नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत पंजिरी, कृष्ण जन्माष्टमी Special पंजिरी. त्यासाठी मी इथे कढईमध्ये घेते आहे तूप. या तुपामध्ये आता धने भाजून घेणार आहोत आपण. धने छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. ही पंजिरी जशी मंदिरामध्ये प्रसादाला मिळते अगदी तशीच लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीज कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे धने भाजून झाले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. इथे थंड करायला पसरट भांड्यामध्ये काढून घेते आहे. त्यानंतर कढईमध्ये मी घेते आहे थोडंसं तूप. इथे मी 2 चमचे तूप घेते आहे. ह्या तुपामध्ये आता आपण काजूचे काप तळून घेणार आहोत. आता आपण हे काढून घेऊया. ह्याच तुपामध्ये बदामाचे काप सुद्धा तळून घ्यायचे आहेत. हे बघा, बदामाचे काप आपण काढून घेतले आहे, तळून घेतले आहे. आणि या तुपामध्ये मी 1 चमचाभर घेते आहे डिंक. हा डिंक अगदी मंद आचेवर होऊ द्यायचा आहे, म्हणजे पूर्णपणे तो फुलून येईल आहे, नाहीतर खाताना दाताला चिकट लागेल आहे. म्हणून हळूहळू हळू याला फुलवून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये मी घेते आहे थोडंसं तूप. त्याच्यात घेतलं आहे खोबऱ्याचा किस, 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे आणि याला छान खरपूस होईस्तर भाजून घेणार आहोत. हे बघा, झाला छान भाजून झाला आहे. आता आपण याला सुद्धा बाजूला काढून घेणार आहोत. आता कढईमध्ये मी घेते आहे अर्धा चमचा तूप. यामध्ये आपण भाजून घेणार आहोत मखाने.
हे बघा, मखाने छान असे कुरकुरीत भाजून घ्यायचे आहे. आता आपण हे पण सुद्धा काढून घेणार आहोत. आता आधी मिक्सरमध्ये धन्याची पूड करून घ्यायची आहे. धन्याची पूड एकदम बारीक करायची आहे. हे बघा, इथे धन्याची पूड बारीक झाली आहे. आता आपण पसरट भांड्यात काढून घेऊ, म्हणजे आपल्याला सगळं व्यवस्थित एकत्र करता येईल आहे. आता मिक्सरमध्ये मखाने काढून घ्यायचे आहे. पल्स मोडवरच फिरवून घ्यायचे आहे, खूप बारीक करायचे नाही आहेत. हे बघा, अगदी नुसता चुरा झाल्यासारखं पल्स मोडवर फिरवून घ्यायचे आहे. धने पूडमध्ये आपण मिसळूया. इथे खोबऱ्याचा किस, बदाम, काजू आणि डिंक हे असं मी आता फिरवून घेणार आहे. मिक्सरमध्ये खोबऱ्याचा किस घातला आहे आणि थोडासा आपण बाजूला ठेवणार आहोत. तसंच बदामाचे काप थोडे मिक्सरमध्ये घालणार आहोत आणि थोडे बाजूला ठेवणार आहोत. काजूचे काप पण तसंच करणार आहोत. आता हे पण छान बारीक करून घ्यायचं आहे. हे आता आपण मिसळून घेऊ. आता जे आपण अख्खं ठेवलं होतं तर ते याच्यात मिसळून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा किस, काजूचे काप आणि बदामाचे काप जे आपण अख्खे ठेवले होते ते पण आता याच्यामध्ये मिसळून घ्यायचे आहेत. आणि इथे मी खडी साखरेची पिठी साखर करून घेतलेली आहे, ती इथे घालायची आहे. आणि इथे मी 1.5 चमचा घेणार आहे सुंठ पावडर.
1.5 चमचा मी सुंठ पावडर घातली आहे आणि आता हे एकत्र करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. ही पंजिरी एकदम खायला मस्त खमंग अशी लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कशी झाली ते. बघा मस्त झाली आहे. तर छान कृष्णाला नैवेद्य दाखवू आणि पंजिरी खाऊ. नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.